नमस्कार मित्रांनो, मी रुपाली. माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज संध्याकाळी मी आणि माझे मिस्टर घरातून बाहेर पडलो भाजी घ्यायला. थोड्याच वेळात आम्ही पोचलो भाजी मंडईत. तेवढ्यात मिस्टर भाजी निवडायला लागले आणि मी माझा ब्लॉग शूट करत होते. तेव्हाच माझ्या नजरेस पडली दोन गोंडस मुलं. एका कोपऱ्यात बसून कोथिंबीर विकत होते. त्यातलाच एक मुलगा खूप लाजरा वाटत होता. जेव्हा मी त्याच्याकडे कॅमेरा वळवला तेव्हा तो अगदी गोड हसू देत लाजून खाली बघत होता. खरंच त्या दोघांची निरागसता मनातच भरली. त्या क्षणात जाणवले, जीवनाच्या साध्या क्षणात किती मोठं सौंदर्य असतं ना. भाजी तर घेतली, पण त्यांचे गोंडस हसू मनात कोरले गेले. कधी कधी साध्या गोष्टीतही खूप प्रेम लपलेलं असतं. आज ते त्या दोन छोट्यांमध्ये दिसलं. थोडं अजून इकडे तिकडे बघून आम्ही भाजी घेतली आणि परत घरी निघालो. आजच्या दिवसात साध्या भाजी मंडईत एक सुंदर आठवण मिळाली आणि ते दोन गोड चेहरे जे कायम लक्षात राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.